नमस्कार. गीता घरात आल्यामुळे गायत्री खूपच चिडलेली असते. गायत्री गीताला म्हणते, तुला समजत नाही का गं? मी तर तुला या घरात यायची बंदी घातली होती. अगं तुला तुझा नवरा विचारत नाही, मग तू या घरात पाऊल तरी कसं ठेवलंस? लाज नाही का वाटली तुला? अगं विचार ना, तुझ्या नवऱ्याला विचार. पण सूरज मात्र तोंडातून एकही शब्द काढत नसतो. त्याच वेळेला गायत्री नानांना विचारते, काय हो तात्यासाहेब, बोला ना, या गीताला घरात घेतलं कुणी? या गीताची घरात यायची हिंमतच कशी झाली? मी तर या गीताला या घराबाहेर काढलं होतं ना? तेव्हा मात्र तात्यासाहेब बोलतात, अगं सुनबाई ऐकून तरी घे. तेव्हा गायत्री म्हणते, मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी या गीताला या घरात राहू देणार नाही. या गीताला या घराबाहेर पडावंच लागेल. तिचं तोंडसुद्धा मला इथे बघायचं नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का गीताला बसलेला असतो. त्याच वेळेला गायत्री म्हणते, तुला लाज नाही वाटत इथे थांबायला? निघ, स्वतःचा चेहरा घे आणि इथून चालती पड. परत तुझा चेहरासुद्धा मला दाखवू नकोस. त्याच वेळेला मात्र गीता तिथून जात असते. त्याच वेळेला मानसी मोठ्याने बोलते, गीता वहिनी कुठेही जाणार नाहीत, त्या इथेच राहणार आणि कुणाची हिंमत आहे त्यांना बाहेर काढायची मला सुद्धा बघू दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मानसी देईल का गीताला तिचा अधिकार मिळवून? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.